नमस्कार मैत्रिणींनो मी वैष्णवी आणि Aarohi Creation मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे तर आज आपण कोणतीही ज्वेलरी न बघता आपण एक छान असं सरप्राईज ठेवणार ठेवलेलं आहे तर ते काय आहे ते तर ते तुम्हाला कळेलच पुढे जाऊन परंतु सगळ्यात आधी मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करते का तर आज आपल्या चॅनलला दीड हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि ते फक्त तुमच्या प्रतिसादामुळे हे शक्य झालेलं आहे त्याच्यामुळे तुमचे मनापासून आभार आणि आज आपण आपल्या चॅनलवरती दीड हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले त्यामुळे आपण एक गिव अवे ठेवणार आहोत म्हणजेच त्याच्यामध्ये एक छान असं गिफ्ट भेटणार आहे आपल्या एका सुंदर मैत्रिणीला सुंदर गिफ्ट भेटणार आहे तर ते कशा पद्धतीने असणार आहे काय असणार आहे तर ते पुढे जाऊन आपल्याला समजेलच तर असाच प्रतिसाद तुमचा राहू द्या तर आता आपण गिव अवे नक्की कशा पद्धतीने असणार आहे तर ते बघणार आहोत तर गिव अवे आपल्याला काय करायचं आहे त्याच्यामध्ये तर त्याच्यामध्ये आता जो आपला व्हिडिओ चालू आहे तर त्या व्हिडिओच्या खाली छान अशी कमेंट करायची आहे आणि कमेंट करून झाल्यानंतर ना आपल्याला आपल्या चॅनलवरती जायचं आहे आणि आपल्या चॅनलचे कोणतेही पाच ज्वेलरीचे व्हिडिओ जे आहेत तर ते आपल्या मैत्रिणींना शेअर करायचे आहेत आणि लगेच त्याचा एक स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तो मला शेअर करायचा आहे शहाण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठावीस छत्तीस या नंबरवरती आणि त्याच्यानंतर ना आपल्याला ज्या कमेंटला जास्त लाईक्स असतील तर ते आपले विनर ठरणार आहेत तर तुम्ही हा या गिव मध्ये भाग घेऊ शकता आणि हे फक्त आपल्या सबस्क्रायबरसाठी आहे आणि ज्यांना याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यानंतर ना आपला गिव अवे तुम्ही सुरू ठेवू शकता आणि हा गिव अवे दहा दिवसांसाठी असणार आहे दहा दिवसांमध्ये तुम्ही शेअर करू शकता कमेंट करू शकता आणि त्याच्यानंतर जर तुमचे लाईक्स वाढवायचे असतील कमेंट खाली तर तुम्ही आपल्या मैत्रिणींना शेअर करू शकता आणि त्यांना सांगू शकता की माझा माझी कमेंट आहे तर त्या कमेंट खाली जाऊन लाईक कर आणि तशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातले जे सदस्य आहेत तर त्यांच्या मोबाईलवरून तुमच्या कमेंटला लाईक करून आपले लाईक्स वाढवू शकता आणि छान असं गिफ्ट तुम्ही घेऊ शकता तर गिफ्टमध्ये खूप सुंदर अशी एडी स्टोनची नथ येणार आहे ज्याची किंमत सहा ते सातशे रुपये असणार आहे आणि त्याच्यानंतर एक नोजपिन येणार आहे ज्याची किंमत शंभर ते दीडशे रुपयांपर्यंत असणार आहे आणि त्याच्यानंतरनं एक इनविजिबल मंगळसूत्र भेटणार आहे जे की त्याची किंमत दीडशे रुपये असणार आहे असं हे तुम्हाला गिफ्ट भेटणार आहेत जे विनर आहेत तर त्यांना तर तुम्हाला पूर्ण गिव अवे समजलाच असेल तर तुम्ही त्या पद्धतीने काम करा तर तुम्हाला काय करायचं नाहीये खूप सोपी पद्धत आहे याच्यामध्ये तुम्हाला एकही रुपया खर्च करायचा नाही आणि जे विनर्स आहेत तर ते दहा दिवसानंतर आपल्याला समजतील त्यांचा आपण ॲड्रेस घेऊ आणि त्यांना आपल्याला आपण गिफ्ट घरी पोहोच करू तुम्हाला गिफ्टसाठी कोणताही याच्यामध्ये पैसे भरायचे नाहीयेत किंवा शेअर करायला तुम्हाला पैसे द्यायचे नाहीये, फक्त याला गिफ्ट तुम्हाला भेटणार आहे. आणि असाच प्रतिसाद तुमचा राहू द्या. या गिव्ह मध्ये तुम्ही सगळे पार्टिसिपेट होऊ शकता. तर आतापासून लगेच तुम्ही सुरुवात करू शकता. हा जो आपला व्हिडिओ आहे तर त्याच्या खाली छान अशी कमेंट करा. त्याच्यानंतर आपल्या पाच मैत्रिणींना शेअर करा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मला शेअर करा. फक्त एवढंच काम तुम्हाला करायचं आहे. आणि त्या लाईक्सला जी तुमची कमेंट आहे तर त्या कमेंट खाली जसे लाईक्स वाढतील तर ते बघायचं आहे तुम्हाला, कशा पद्धतीने लाईक्स वाढतील. तर लाईक्स वाढवण्यासाठी काय करावं लागेल ते देखील मी सांगितलेलं आहे. तुमच्या घरातल्या सदस्यांच्या मोबाईलवरून तुम्ही तुमच्या कमेंटला लाईक करू शकता किंवा तुमच्या मैत्रिणींना शेअर करून तुम्ही लाईक करू शकता. आणि हे फक्त आपल्या सबस्क्रायबरसाठी ऑफर असणार आहे, तर नक्की तुम्ही या ऑफरचा लाभ घ्या. तुम्हाला हजार ते बाराशे रुपयांपर्यंत आपल्याकडून गिफ्ट भेटणार आहे. तर असाच प्रतिसाद राहू द्या आणि चला सुरू करा शेअर करायला. आणि एवढं बोलून मी हा व्हिडिओ इथं संपवते. तर आपण आता दहा दिवसानंतर भेटणार आहोत. जे आपले विनर्स असतील तर ते सगळ्यांना विनर्स दिसणार आहेत. ज्या कमेंटला जास्त लाईक्स असतील तर तो विनर असणार आहे आणि ते सगळ्यांना दिसणार आहे. आपण इथे कोणताही लकी ड्रॉ काढत नाही. लकी ड्रॉ काढल्याने काय होतं की बरेच लोक जे आहेत ते लकी ड्रॉ काढतात आणि आपले जवळचे जे व्यक्ती आहेत तर त्यांना ते गिफ्ट देतात. परंतु इथे तसं नाहीये. आपल्याला विनर जो आहे तर तो सगळ्यांना विनर दिसणार आहे. तर अशा पद्धतीने हा गिव्ह अवे असणार आहे. तर हा व्हिडिओ इथंच संपवते. तुमचे मनापासून आभार व्यक्त करते आणि आता भेटूया दहा दिवसानंतर आपल्या गिव्ह अवेच्या विनर्स सोबत. बाय.